पुढे जाऊन थोडं थांब इथं.
आता हे माझ्या मोबाईलमध्ये काय हे आलंय, जळ आलंय.
बघ बरं कसं दिसतंय.
काय नंबर एक चलतंय काय रे? सोयाबीन वाढले असं नंबर एक चलतंय ते.
खरंच जमतंय, काहीच अडचण नाही. कारागीर काय करतो? टाक स्नॅप आता. अय यार, हे राईट चाललाय राव.
अरे काळ्या मातीत पाहिजे, दगडात माहिती. ए पट्टीवारी उचल, ते टायर रवायला लागले, कळत नाही का तुला? थांब, वसन काढ रे एकदा.
ठीक आहे, ठीक आहे.
तासात घे, तासात. कुठं तासावर आहे काय की? हां, आता आलं. तास तास सोडू नको रे, तास सोडू नको. टायराकडे लक्ष दे, टायराकडे. त्या कुठंच बघू नको तू बाकीचं. तो टायर बघ. इकडे काय बघत नाही आहे. मागं बघत नाही काय याला काय? इकडे बघ ना, इकडे. इथं बघायला सांगितलं ना तुला. मागं बघूच नको. ही पलीकडे टायर. हा. या अजून. ही पलीकडे टायर अजून. इकडे मागं नाही का? आला टाकली. जाऊ दे आता.